जालना महानगरपालिकेची महानगरपालिकेमध्ये अ, याच वर्षी पहिली निवडणूक होती आणि या ठिकाणी जो तो पक्ष आपापल्या परीनं कामाला लागलेला आहे. आणि आता सध्या आपण महानगरपालिकेच्या अ, प- जवळच आपण उभे आहोत. या ठिकाणी एम I एमचे जिल्हा अध्यक्ष आणि त्यांचे अ, पक्षाचे उमेदवार आणि काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल तुम्ही, अ, या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमची काय भूमिका आहे?
माननीय इम्तियाज जलील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली एम I am पक्षातर्फे अठरा उमेदवार या शहर महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणामध्ये आम्ही उभा केलेले आहेत. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की नगरसेवक हा जनता जनार्दनचा सेवक असतो आणि आम्ही सेवक म्हणूनच जे आहे तर या कौन्सिलमध्ये काम करण्यासाठी आम्ही ल- या- ही निवडणूक लढणार आहोत. जनतेचे प्रश्न घेऊनच आम्ही जनतेसमोर जाणार आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनता जनार्दन ही एम I एमच्या पाठीशी प- प- भक्कमपणे उभा राहणार आणि भरभरून मतं एम I am पक्षाला ते देणार आहेत.
अ, या निवडणुकीमध्ये तुम्ही अ, निवडणूक रिंगणामध्ये उतरला आहात, तर या अ, नामांकन अर्ज दाखल करण्याच्या अगोदर कुठल्या पक्षासोबत काही युती संदर्भात काही चर्चा किंवा युती होती आहे का तुमची? कसं
बरोबर, आम्ही युती करण्यासाठी जे नामधारी सेक्युलर पक्ष आहेत, नामधारी याच्यासाठी का सर्व जनता त्यांना सेक्युलर सेक्युलर पार्टी समजते, त्यांना आम्ही एक निवेदन केलेलं होतं, पत्रव्यवहार केलं होतं. त्यांना आम्ही पत्र पाठवले की बाबा आम्ही तुमच्यासोबत बिनशर्त या- येण्यासाठी तयार आहोत, एवढे एवढे सीटं तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमच्यासाठी प्रचार करणार आणि चांगलं एक वातावरण बनणार का. कारण की मागच्या तीस वर्षापासून आमच्या जालना शहरातील दोन मोठे नेते ज्यांचं नाव तारा आणि सितारा आहे, यांनी नगरपालिकेला लुटून खाण्याचं काम केलेलं आहे. जनतेच्या विकासाकडे त्यांचं लक्ष नाही, फक्त त्यांचे लोक, त्यांचे घरचे लोक गुत्तेदार आहेत, करोडो रुपयाची प्रॉपर्टी त्यांनी जमा केलेली आहे. त्या गुत्तेदारीला आळा घालण्यासाठी आणि जनतेच्या विकासासाठी आम्ही त्यांच्यासोबत जाण्यासाठी तयार होतो. परंतु त्यांना काय एलर्जी आहे की एम I am पक्षासोबत किंवा आमच्या मुस्लिम समाजासोबत त्यांनी आमच्या स- सोबत युती करण्याचं टाळलेलं आहे. म्हणूनच आम्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष यांचा निर्णय घेऊनच स्वबळावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत.
नक्कीच. अ, या शहरामध्ये निवडणूक लढत असताना जातीय समीकरण आहे. तुमचे जे अठरा उमेदवार तुम्ही या रिंगणामध्ये उतरलेले आहेत निवडणुकीच्या, अ, कुठल्या प्रभागामध्ये आहे आणि काय जातीय समीकरण आहे, कुठल्या कुठल्या प्रवर्गासाठी तुम्ही या उमेदवारांना उमेदवारी दिली?
आम्ही जालना शहरातील सोळा प्रभाग आहेत. सोळा प्रभागामधून असं नाही का एम I am पक्ष फक्त मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली, मुस्लिम समाजाने इथं एस सी समाजाला पण उमेदवारी दिलेली आहे, दुसऱ्या समाजाला पण इथं उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक दोन, चार, सहा, सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि पंधरा या प्रभागामधून आमचे लोकप्रतिनिधी, आमचे उमेदवार जे आहेत तर ही निवडणूक लढणार आहे आणि आम्ही जनतेसाठी ही निवडणूक ल लढू इच्छितो आहे. जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या कामासाठी ही आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
ज्या प्रभागामध्ये तुमचे उमेदवार आता रिंगणात उतरलेले आहेत, या अगोदर या प्रभागामध्ये असे कुठल्या समस्या आहेत की त्या समस्याचं निवारण करण्यासाठी तुम्ही विजय झाल्यावरती अं, नागरिकापर्यंत जाणार आहात? काय वाटतं?
बिलकुल. जालना शहर ही महानगरपालिका होण्याआधी नगरपालिका होती. याच्या अगोदर जे नगरसेवक होते, जे नगराध्यक्ष होते, जे आमदार होते, यांनी भकाळ व्यवस्था ही नगर परिषदेची केलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रभागात जा, फक्त तुम्हाला भाग्यनगर आणि प्रीतीसुधा नगर तिथं रोड, नाली, पाणी, लाईट याच्या विकासाची कामे तुम्हाला दिसतील. जर तुम्ही आमच्या साळी गल्लीमध्ये गेला, जर तुम्ही मोरंडी मोहल्ला, हकीम मोहल्ला, गांधीनगर, वाल्मिकनगर या मोहल्ल्यामध्ये जर तुम्ही गेलं तर तुम्हाला असं वाटणार की बाबा आम्ही जालना शहरात नाही, एखाद्या कोणत्या खेड्यापाड्यामध्ये आम्ही आलेलो आहे. यांना फक्त मुस्लिम समाजाची, ओबीसी समाजाची आणि एस सी समाजाची मतं पाहिजेत. आमच्या वार्डात, आमच्या प्रभागात विकास करायचं नाही, यांचा हाच एजेंडा खोडण्यासाठी Aimim पक्ष हा पूर्ण ताकदीने निवडणूक लढणार आहे.
अं, तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न असेल, तुमच्या पक्षाची अं, मुख्य लढत कुठल्या पक्षाशी असेल?
बरोबर, आमच्या पक्षाची मुख्य लढत ही भाजप आणि सेनासोबत असणार आहे, कारण की काँग्रेस, राष्ट्रवादी हे यांचं पितळ लोकांसमोर, जनता जनार्दन समोर उघड झालेलं आहे आणि आमची लढाई फक्त भाजप आणि शिवसेना सोबत राहणार आहे.
अं, नक्कीच हे होते Aimim चे जालना जिल्हा अध्यक्ष. यांनी सांगितलं की या शहरामध्ये अं, मोठ्या प्रमाणामध्ये काय ज्या समस्या असेल या समस्यांना घेऊन आम्ही या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेलो. आपल्यासोबत काही अं, उमेदवार कार्यकर्ते देखील आहेत. काय सांगाल, अं, कुठल्या प्रभागामध्ये अं, अं, तुम्ही अं, उमेदवारी लढताय?
ग्यारह इंशाल्लाह ग्यारह नंबर वार्ड, <clears throat> दुखी नगर, मिल्लत नगर, शेरसावर नगर, नेशनल नगर, बीस पच्चीस साल से विकास नहीं है. आज भी नेशनल नगर, दुखी नगर में भी, मिल्लत नगर भी कई नगर सेवक लोग रह चुके हैं, पर काम आज तक नहीं हुआ. आज भी जो है तो पुरानी कब्रस्तान है, नया कब्रस्तान के लिए कोई जगह नहीं लिया है. कोई भी नगर सेवक पाँच साल दस साल काट के जाता है. आज पब्लिक का कहना है नवा चेहरा चुन के लाना.
अं, नक्कीच या ठिकाणी अं, या शह- प्रभागामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी याकरता Aimim नं या प्रभागामध्ये उमेदवारांना रिंगणात उतरवल्याचं सांगितलं गेलं. काय सांगताल, अं, काय तुमच्या पक्षाची भूमिका असणार आहे या उमेदवारी अं, उमेदवार या रिंगणामध्ये उतरले या संदर्भात?
देखिए, माननीय हमारे असद साहब, बैरिस्टर असदुद्दीन साहब सबको लेके चलने वाले साहब हैं और सब समाज को न्याय देने का काम वो करते हैं, संविधान को लेके चलते हैं और हमारा पूरे पूरी टीम हमारे साथ है और हम उनके मार्गदर्शन में मतलब इम्तियाज़ अली साहब और हमारी जालना की टीम है माजिद साहब और पूरी Aimim की पूरी टीम हमारी एक ही मकसद लेके चलेंगी कि जो जनता की जो काम रुके हुए है वो सामान्य से काम हो रहे नहीं, कई नगर सेवक आते हैं, अपना काम करते हैं, अपना पैसा कमाते चले जाते हैं. हम पैसे की नीयत से नहीं आ रहे, हम विकास की नीयत से आ रहे हैं. जो जनता का काम रुके हुआ है, जो नहीं नहीं हो रहा, हम उसको आगे लाएंगे और हमारा माध्यम Aimim के माध्यम से हम हमारे मस, मसले हल करेंगे और हम जनता की सेवा करेंगे। हमको सेवा करने का मौका मिला है, जनता हमको देंगी और हमारी उम्मीद है कि हम बरोबर चुन के आएंगे और माध्यम से काम कराएंगे पूरा।
अ, तुम्ही उमेदवार आहात का?
हाँ जी।
बरं, काय अजेंडा असणार तुमच्यावर?
आमचा विकास विकासासाठी आणि लोगों का जो काम रुके हुआ है उसका मुद्दा रहेगा सबसे बड़ा। साफ सफाई स्वच्छ स्वच्छता का मसला है बहुत बड़ा, बहुत घान है हमारे एरिया में। कई सालों से हम बोल बोल के थक गए थे, न रास्ते हैं, ना रोड है, ना शौच शौचालय है। उस जमा जम उस जगह पे आते हैं ढूंढ के चले जाते हैं। जाने के लिए गाड़ी जाने के लिए रास्ता नहीं रखे लोगों ने। पहले ट्रक जाती थी एक टाइम में, अब वहाँ पे ऑटो रिक्शा नहीं जाती। ये काम किसका है? जनता का थोड़ी है। नगर सेवक को बार बार निवेदन करते हैं कि यहाँ तकलीफ हो रही, यहाँ जाने का रास्ता नहीं है, यहाँ घान पड़ी हुई है, तो वो बोलते हम तुम्हारे वोट से नहीं आए। उनका मतलब रहता वोट ले लिए काम खत्म हो गया। हाँ, और वो खुला बोलते कि हम तुम्हारे वोट से नहीं आए।
कौन तुम्हारे प्रभाग में जो है अभी तो कौन था पहला नगर सेवक?
पहले कांग्रेस के नगर सेवक थे हमारे पास और उनको हमने पहले चुन के दिए, इससे पहले राष्ट्रवादी के चुन के दिए। पच्चीस साल से राज कर रहे हैं वो लोग और विकास का कोई काम नहीं कर रहे, सिर्फ अपना काम कर रहे हैं, गुत्तेदारी कर रहे हैं, टेंडर ले रहे और काम करा के ले रहे और चले जा रहे। उनका सिर्फ पैसा कमाना मकसद था और हमारा मकसद विकास करना रहेगा इसके आगे।
अ, आपण जर पाहिलं तर हे जे उमेदवार आहे यांनी या ठिकाणी अ, मागील नगरसेवकांनी या ठिकाणी फक्त पैसा कमवण्याचं काम केल्याचा मोठा आरोप यांनी यावेळेस केला आहे आणि आमचा अजेंडा फक्त विकासासाठी लढणार असल्याचं देखील यांनी सांगितलं. आणखी काही जण आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगताल, या शहरामध्ये Aimim स्वतंत्र लढतंय, याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया असेल?
मैं प्रभाग क्रमांक छः से लड़ रहा हूँ। मैं जैसे कि मेरे नेतृत्व में माजिद भाई है, हम उनके नेतृत्व में मैं काम करने वाले हैं और जिस तरह से उन्होंने बताया कि यहाँ पे पूरा विकास पेंडिंग है, तो इंशाअल्लाह हम उसी पे काम करेंगे और हमें पूरी यकीन है कि आने वाले सोलह तारीख को रिजल्ट है, सत्रह तारीख को हमारे पूरे सत्रह नगर सेवक इंशाअल्लाह चुन के आएंगे, ऐसा हमें पूरा यकीन है।
नक्कीच आपण जर पाहिलं तर या शहरामध्ये अ, प्रत्येक पक्षांना मोठ्या प्रमाणामध्ये अ, जोर लावलेला आहे आणि त्याच अनुषंगानं आता सध्या आपण जर पाहिलं तर Aimim देखील या ठिकाणी स्वतंत्र उमेदवार लढवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अ, या ठिकाणी विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही अ, निवडणूक लढवणार असल्याचं देखील यावेळेस Aimimच्या जिल्हाध्यक्ष आणि कार्यकर्त्यांनी यावेळेस सांगितलंय. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.